ललिता सहस्त्र नाम आहे, विष्णू सहस्त्र नाम आहे, गणेश सहस्त्र नाम आहे, शिव सहस्त्र नाम आहे. प्रत्येक देवाची हजार नावं आहेत.
बर.
मग ह्या श्लोकाचा अर्थ असा होतो की तुम्ही रामाची हजार नावं घेण्यापेक्षा फक्त राम हे एक नाव घ्या.
राम. हं.
बुधकौशिक ऋषींनी हे रामरक्षा स्तोत्र लिहिलं.
हं.
कसं लिहिलं तर महादेवांनी, शिवांनी त्यांच्या स्वप्नात जाऊन ही रामरक्षेची पूर्ण जी श्लोकसंख्या आहे ती त्यांना स्वप्नामध्ये सांगितली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर बुधकौशिक ऋषींनी ती जशीच्या तशी आपल्यासाठी लिहून काढली.
अच्छा. लिहून काढ.
शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक व्याधी ह्या दूर करण्याचं सामर्थ्य रामरक्षेमध्ये आहे.
हं.
आता रामरक्षा सिद्ध होते म्हणजे काय आणि ती कधी सिद्ध होते? गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत हा जो मधला काळ आहे या दिवशी रोज तेरा वेळा रामरक्षा म्हटली की ती सिद्ध होते असं सांगितलं जातं.
हं. बर.
आता रामरक्षा सिद्ध होते म्हणजे काय? कुठलंही स्तोत्र म्हटलं की श्रीकृष्णार्पणमस्तू म्हणायचं असतं, की कृष्णाला अर्पण केलं ते स्तोत्र की ती भक्ती त्या देवापर्यंत पोहोचते जाऊन.
अच्छा. हं. बर.
मग कुठलंही स्तोत्र म्हणा, अगदी गणपती स्तोत्र असेल, देवी स्तोत्र, श्रीकृष्णार्पणमस्तू म्हटलं की कृष्णापर्यंत पोहोचते.
पोचतो.
पण रामरक्षा स्तोत्र म्हटलं की लगेच हनुमानाचं स्मरण करायचं.
हं.
काहीच नाही तर ओम हम हनुमते नमः.
बरोबर.
मग त्या हनुमानाचा उल्लेख रामरक्षेमध्ये आहे. असं का आहे?
हं.
भालम दशरथात्मज. मग दशरथात्मज म्हणजे दशरथाच्या पुत्रा, तू माझ्या कपाळाचं रक्षण कर.
बर. हं, हं, हं.
असं का म्हटलं की दशरथाच्याच पुत्रा, इथे राघव का नाही म्हटलं?
करेक्ट.
मग कौसल्येय दृशोपात म्हणजे कौसल्याच्या पुत्रा तू माझ्या नेत्रांचं, माझ्या दृष्टीचं रक्षण कर. मग कौसल्याची आठवण. मग असं का बरं की बाबा कौसल्याच्या पुत्रा असं का म्हटलंय?
हं.
आपण मनाने खचतो, हरतो, अनेक चुकीचे निर्णय घेतो.
हं.
काही चुकीचे निर्णय जे आहेत ते रेक्टिफायबल असतात, काही चुकीचे निर्णय नॉन रेक्टिफायबल असतात आणि मग त्याची फळं पूर्ण कुटुंबाला भोगावी लागतात.
बरोबर. हं.
मग तो फक्त तो एक असा क्षण असतो की जिथे आपण स्वतःला सावरायचं असतं. मग कधी सावरणार? मग घ्या हे स्तोत्र मंत्र पठण करा.
हं. बरोबर.
हनुमानाला दर्शनाला गेल्यानंतर आपण काय करतो? तुम्हाला ज्यांनी कोणी सांगितले त्याप्रमाणे तुम्ही तिळाचं तेल अर्पण करता, नारळ, रुईची पानं, फुलं ते अर्पण करतो.
हं.
ते करा. जे काही तुमच्या परंपरा असेल त्याप्रमाणे करा. नमस्कार करा. नमस्कार करून निघताना हनुमानाला रामराम करून बाहेर पडायचं. ह्याचं कारण हे की हनुमान परमभक्त.
हं. हं.
रामराम तुम्ही म्हटल्यानंतर हनुमानाला त्याच्या बदल्यात रिटर्न मध्ये रामराम म्हणावंच लागतं.
अच्छा.